नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेले 3283 सेविका मदतनीस मानधनापासून वंचित होत्या. त्यासाठी 1,37,77,700 रुपयांचा निधी जिल्हा महिला बाल विकास कार्यालयाकडे जमा झाला आहे. लवकरच अंगणवाडी सेविका मदतनीस खात्यावर मानधन जमा होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेले सेविका मदतनीसचा प्रत्येक अर्जाला 50 रुपये मानधन देण्याची घोषणा सरकारने केली होती.
अर्ज भरून
जवळपास 5 महिन्याचा कालावधी पूर्ण झाला होता, तरीही अंगणवाडी सेविका मदतनीस मानधन मिळत नसल्याचे सेविका संताप व्यक्त केला होता. त्याची दखल घेत शासनाने मानधनाची रक्कम जमा केली आहे. जिल्ह्यातील 3079 अंगणवाडी सेविका आणि 2004 मदतनीस एकूण 2,79,438 अर्ज लाडक्या बहिणीचे भरले होते. त्यातील 2,75,554 अर्ज महिला बालकल्याण विभागाकडे प्राप्त झाले होते. त्याची मानधनाचे अंगणवाडी सेविकाचे मिळावे यासाठी जिल्हा परिषदच्या महिला बालकल्याण विभागाचे शासनाकडे 1,37,77,700 रुपयांचा निधी मागणी केली होती. त्यानुसार जिल्हा विकास कार्यालयास निधी प्राप्त झाला आहे. हा निधी अंगणवाडी सेविका मदतनीसच्या खात्यावर वर्ग करण्याची कारवाई सुरू करण्यात आली असून लवकरच सेविका खात्यावर निधी जमा होणार आहे.
3000 अंगणवाडी सेविकाच्या लाडक्या बहिणीचे अर्ज भरलेले आहेत. त्यासाठी 1 कोटी 37 लाखाचा निधी मागणी केली होती. तसा प्रस्ताव शासनाकडे पाठविले होते. त्यानुसार निधी जमा झाला आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसच्या खात्यावर मानधन जमा करण्याची कारवाई सुरू केली आहे. लवकरच खात्यामध्ये मानधन जमा होईल. प्रसाद मिरकिले, जिल्हा कार्य. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.